नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. देहूगाव येथील वात्सल्य कार्यशाळेस मदतीचा ओघ कायम. येलवाडी रोड देहूगाव येथे वात्सल्य मतिमंद मुलांच्या पुनर्वसनासाठी कार्यशाळा येथे C S R Initiative of Joinmay Electronic Private Limited Mumbai यांच्या वतीने कार्यशाळेस मतिमंद मुलांसाठी पंधरा महिन्यांचे किराणा सामान, रेशन, कॉट पंधरा, लेदर गाद्या पंधरा असे सामान देण्यात आले. पत्र्याचे शेड करण्यात येणार आहे असे कंपनीच्या वतीने त्यावेळेस सांगण्यात आले. यावेळी कार्यशाळेचे अध्यक्ष वृषाली देवतरासे, व्यवस्थापक विलास देवतरासे, कंपनीच्या वतीने व्यवस्थापक हेमांग सोलंकी, सहाय्यक व्यवस्थापक शिवकांत चव्हाण, कविता चव्हाण तसेच तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनचे कार्याध्यक्ष पत्रकार जगन्नाथ उर्फ काकासाहेब काळे, प्रकल्प प्रमुख रेखा भेगडे, दिव्यांग मुले उपस्थित होती. यावेळी स्वागत विलास देवतरासे यांनी केले. हेमांग सोलंकी, शिवकांत चव्हाण, विलास देवतरस, वृषाली देवतरस यांनी मनोगत व्यक्त केले. वृषाली देवतरस यांनी यावेळेस आभार मानले.
हेमांग सोलंकी, जॉईनमे इलेक्ट्रॉनिक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडून. ते कंपनीचं सी एस आर ऍक्टिव्हिटी असते, कंपनी सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, ती आम्ही वात्सल्य अ, संस्थान जे आहे त्यांच्यासोबत केली आहे. आणि अ, हे अ, वात्सल्य संस्थान जे कार्य करतंय, जे अठरा वर्षाच्या वरती असणारे दिव्यांग मुलं त्यांना ठेवून ते जे अ, कार्य करतायत, त्याच्यासाठी मी अ, त्यांच्या जे फाउंडर मेंबर आहेत त्यांना खूप खूप हा- अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट आहे की अ, ते जितकं वेळ ह्यांना, या मुलांना किंवा वृद्ध जे आहेत त्यांना देतात, तितकं आम्ही देऊ शकत नाही. त्याच्यासाठी पण त्यांना हॅट्स ऑफ. आणि आम्ही सी एस आर मध्ये अ, काही गोष्टी अ, हे केलंय, अ, दिले आहेत. त्याच्यात ते कॉट आहेत, अ, धान्य आहे, एक एक दीड वर्षाचं धान्य आहे आणि अ, बाहेर शेड टाकून देतोय.
नमस्कार, मी वृषाली देवतरासे. मी वात्सल्य शिक्षण संस्थेची फाउंडर आहे. मी दोन हजार सतरा मध्ये ही संस्था मतिमंद मुलांसाठी चालू केली, कारण माझं ह्याच्यात शिक्षण झालेलं आहे. आता आम्ही देहू येलवाडी रोडमध्ये कार्यरत आहे. आम्ही ज्या जागेमध्ये मुलांना घेऊन निवास त्यांच्या निवासाची सोय केलेली आहे, तिथं ही जागा जी आहे ही भाडे तत्वावरती आहे. मला तुमचा सांगण्याचा एकच उद्देश आहे की मतिमंद मुलं मी एक सांभाळणारे एक पात्र आहे आणि एक हे आहे. पण माझा असा विचार आहे की समाजामध्ये प्रत्येक जण कुठं ना कुठं काहीतरी मदत करण्याची इच्छा असते. तर आमच्या संस्थेला तुम्ही अ, धान्याच्या स्वरूपात आहे, मेडिसिनच्या स्वरूप आहे, वस्तू स्वरूपात आहे, मुलांचे कपडे आहेत किंवा एखादा मुलगा दत्तक घेणं, त्याचं पूर्ण वर्षाचं तुम्ही स्पॉन्सरशिप करणं किंवा आम्हाला एखादी समाजाच्या हिच्यातून मदतीतून जर एखाद्या एकरची जागा मिळाली तर आम्ही या मुलांसाठी कायमस्वरूपीचं एखादं घर बांधू शकतो की जिच्यातून भाडं दिलं नाही तर मालक बाहेर काढतो किंवा मालक इथे येऊन काहीतरी बोलतो. हा सगळा आमचा प्रश्न सुटेल. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत हे काम करत राहील, माझ्यानंतर हे काम असंच चालू राहावं याच्यासाठी माझी एक कळकळीची विनंती आहे की आमच्या संस्थेसाठी जागा हा खूप मोठा प्रश्न आहे आणि तिच्यात सगळ्यांनी सहकार्य करावं ही माझी मनापासून इच्छा आहे.
Shivkant Chavan, Joinme Electronic Private Limited Joinme Electronic Private Limited याच्या माध्यमातून आम्ही जो सामाजिक उपक्रम म्हणजे सी एस आर अंतर्गत ज्या काही वात्सल्य सेवाभावी संस्था इथे हा उपक्रम राबवलेला असून आम्ही संस्थेच्या मागणीप्रमाणे त्यांना उन्हाळ्यामध्ये त्यांना एक थोडीशी सावली भेटावी म्हणून आम्ही एक शेड उपलब्ध करून दिलेला आहे. आणि इथले जे मतिमंद मुलं आहेत, जे स्पेशल चाइल्ड आहेत, यांची स्पेशल केअर घ्यावी लागते म्हणून त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार आम्ही लेदर कोटिंग बेडची पण व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून की ते बेड खराब होणार नाहीत आणि ते जास्त काळ टिकून राहतील आणि मुलांच्या पण राहण्याचीही सोय व्यवस्थित होईल. याचप्रमाणे आम्ही मुलांना एक ते दीड वर्ष पुरेल इतकं अन्नधान्याच्या स्वरूपामध्ये आम्ही देणगी दिलेली असून यापुढेही आमची कंपनी वात्सल्य सेवाभावी संस्थेला मदत करण्यासाठी कटिबद्ध राहील. त्यांच्या आम्ही पुढील मागण्याचा नक्कीच विचार करू आणि त्याच्यावरती आम्ही हा उपक्रम कसा सक्सेसफुल होईल यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव विलास देवतरासे. अ, वात्सल्य संस्थेचं मी अ, एक सदस्य आहे. वात्सल्य संस्था ही अ, मानसिक दिव्यांग मुलांसाठी काम करते आणि या मुलांना सांभाळत असताना निवासी समस्या खूप आहेत, खूप खर्च आहे या मुलांसाठी. तर आम्ही काही प्रोजेक्ट करतो, जसं की आमच्याकडे पेपर श्रेडिंग मशीन आहे. त्या पेपर श्रेडिंग मशीनमधून आम्ही ते श्रेड करून श्रेड झालेला पेपर आम्ही बाहेर मार्केटमध्ये देतो आणि त्यातनं मिळणाऱ्या पैशामधून या मुलांचे काही थोडेफार खर्च आहेत ते भागवले जातात. त्या श्रेडिंग पेपरसाठी आम्ही अं, समाजातील लोकांना सांगतो की तुम्ही आम्हाला रद्दी डोनेट करा, न्यूज पेपर आहेत ते डोनेट करा, त्या माध्यमातून पण आम्हाला मदत होईल. त्यानंतर दिवाळीमध्ये आम्ही पंत्या कलरिंगचं काम असतं, मुलं पंत्या कलर करतात आणि पंत्या आम्ही बनवतो, त्याचे पॅकेट्स बनवले जातात. ते पॅकेट्स तुम्ही संस्थेमधून विकत घ्या, बाहेरून आपण विकत घेता तर ते बाहेरच्या लोकांना मदत होते, पण दिव्यांग मुलांच्या संस्थेला मदत होणं खूप गरजेचं आहे, कारण त्यातनं जे पैसे मिळतील ते दिवाळीसाठी आम्ही मुलांसाठी खर्च करतो. त्यानंतर आम्ही राख्या बनवणं काम करतात मुलं, राख्या पण तुम्ही घेऊ शकता. आम्ही ज्या अं, समाजातल्या ज्या ताई आहेत त्यांना सांगू शकतो की तुम्ही वात्सल्य संस्थेमधून राख्या विकत घ्या, तुमच्या भावाला तुम्ही राखी बांधताय तर संस्थेमधून विकत घेतली तर ह्या मुलांना त्याची मदत जाईल. त्यानंतर गणपती आम्ही पेनवरून विकत आणतो, ते गणपती डेकोरेट करून आम्ही ते गणपती सुद्धा विकतो आणि गणपतीमधून जे पैसे मिळतील ते या मुलांसाठी आम्ही हे करतो. तर ते सुद्धा तुम्ही समाजातून करू शकता. तसेच आज आपल्या कंपनी जॉईन मेक कंपनीचे अधिकारी आहेत सोलंकी सर, त्यांनी आपल्याला खूप मोठी मदत केली आहे आणि धन्यवाद चव्हाण सरांचं की ज्यांनी जॉईन मेक कंपनीशी ओळख करून दिली आणि संस्थेला मदत मिळाली. धन्यवाद.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.